हरिओम. अशोकस्तारणसार शूर शौरी जनेश्वर अनुकूल शतावर्त पद्मी पद्मनिभेक्षणा. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक पन्नास आणि नाम आहे तीनशे छत्तीस. अशोक म्हणजे शोकरहित, विषादरहित, दुःखरहित, एक वृक्ष, एक सम्राट, जो मानापमाना ते साये, सुख दुःख जेथे सामाये, निंदा स्तुती नोहे दुखंडुजो, उन्हाळे निजोन तापे, हिमवंती न कापे, कायसेनी न वासिपे पातलेया. ज्याप्रमाणे त्याच्या ठिकाणी सहन न करणे हे कधीच नसते आणि आपण सहन करीत आहोत अशी आठवणही त्याच्या ठिकाणी राहत नाही. जे जे काही सुखदुःखादी भोग शरीराला प्राप्त होतात ते सर्व आपले स्वरूपच आहे असे तो समजतो. म्हणून आपण अलौकिक असे काही सहन करतो असा अभिमानाचा पगडा त्याच्यावर बसत नाही. ज्ञानेश्वरी तेरा सात तीनशे पंचेचाळीस ते तीनशे एक्कावन्न. भगवंत म्हणतात, अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतो व्यथा यो न रुष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी समशत्रो च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेत स्थिरमतिर्भक्ती मान्मे प्रिये नरः. गीता बारा ते एक सोळा ते एकोणीस. भगवंताने असा हा बारावा अध्याय अर्जुनाच्या निमित्ताने आपल्यासाठी सांगितला. असा अशोक भक्त मला सर्वाधिक प्रिय वाटतो, म्हणूनच श्री विष्णूंच्या कृपेनं आपणही अशोक होण्याचा प्रयत्न करूया. तीनशे सदोतीस. तारण भवसागर तरुण नेणारा, संसार सागरातून बाहेर काढणारा. ए मेरे तारणहार, ए मेरे पालनहार, धरती गगन पर्वत सागर चांद तारों के सृजनहार, तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्या वेशित चेतसाम. गीता बारा सात. संसाराविषयी अनुकूल आणि प्रतिकूल वृत्ती उत्पन्न होणे म्हणजे संसार बंधन आहे. म्हणून गीतेमध्ये भगवंतांनी ठिकठिकाणी या द्वंद्वापासून मुक्त होण्यासाठी विशेष भर दिला आहे. उदाहरणार्थ, निर्द्वंद्वो निर्द्वंद्वो हि महाबाहो ते द्वंद्व मोह निर्मुक्ताः न द्वेष्ट कुशलं कर्म कुशले नानुषज्जते राग द्वेष विदस विदस्य च. या सगळ्यातून समुद्धरता भवामी, मी तुला मुक्त करेन अशी भगवंत स्वमुखाने ग्वाही देतात. अपिचेत सुदुराचारो भजते मामनन्य भाग. गीता नऊ तीस. वाल्मिकी अजामेळ सदन कसाई पूर्वसंस्कारामुळे तरून गेले. गोपी, गाई, वृक्ष, पशु, नाग तसेच अशा प्रकारचे आणखी मूढबुद्धी प्राण्यांनी.
अनन्य भावाने सिद्ध होऊन सहजच माझी प्राप्ती करून घेतली. कामात द्वेषात भयात स्नेहात यथा भक्तेश्वरे मनः आवेश तदगम हित्वा भवस्तद्गतिं गताः. भागवत सात एक एकोणतीस. संपूर्ण गीतेचे सार, तत्वज्ञान, पाया, हमी, वचन, शाश्वत मुक्ती देणारा गीतेचा कणा असणारा श्लोक म्हणजे शोकमोहाग्रस्त झालेल्या अर्जुनाचे हृदय परिवर्तन करून आपल्या कर्तव्य कर्माची जाणीव करून देणारा सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षमिच्छामि मा शुचः. गीता अठरा सहासष्ट असे श्री विष्णू तारणः आहेत. तीनशे अडोतीस. तारह जन्म आधी भीतीपासून तारणारा, मोक्षदा येरझार थांबवणारा. जन्म मरण नको आता, नको येरझार, नको ऐहिकाचा नाथा व्यर्थ बडीवार. एकदा आयुष्याकडे पाहायला सुरुवात केली की आजपर्यंत आपण फक्त एका दृश्य वैभवाची आस बाळगली. प्रतिष्ठा, लोकेशणा, वित्तेषणा यांचे निकष त्या सार्थकतेशी जोडले असे जाणीव होते व हे सार किती क्षणभंगूर अशाश्वत असल्याची जाणीव होते. तेथेच खऱ्या अर्थाने चांदण्याने होणारी चकोराची तृप्ती समजू शकते. जन्म आणि मरण ह्या दोन्ही घटना म्हणजे मानवी जीवनाचे दोन ध्रुव आहेत, दोन्ही अपरिहार्य. तरीही ती येरझार आता नकोशी वाटू लागते. चंद्राचे भौगोलिक म्हणजे पृथ्वीचा उपग्रह, सूर्याचा प्रखर प्रकाश पिऊन पृथ्वीला शीतलतेचा आल्हाद देणारा हा चंद्र. त्यामुळे चराचर सृष्टीला जितकी त्या सूर्याची ऊर्जा महत्वाची तितकीच पौर्णिमेची आस. सूर्याच्या प्रखरतेप्रमाणे संसाराचे चटके पळू लागले की शीतल आल्हाददायक चंद्र म्हणजे भगवंत आठवतो, जो तारह आहे. चराचर पारण्या हो तो जाहला उशीर, पांडुरंग पांडुरंग मन करा थोर. काल्पनिक चकोर पक्षाला जशी चंद्रकिरणांची ओढ लागते तशी साधकाला तळमळ विठ्ठल भक्तीच्या चांदण्याने तृप्त होण्याची. शंकराचार्यांच्या भाषेत हृदय ग्रंथी भेदन करणारा तारहची. अशा तारा श्री विष्णूंना वंदन करू. तीनशे एकोणचाळीस. शूरः पराक्रमी, बलवान, वीरः योद्धा. शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दश सहस्रेषु दाता भवति वानवा. शंभरात एखादा शूर जन्मतो. प्रत्येक वैशिष्ट्यपूर्ण गुणांचे मोजमाप सांगितले. जीवभूतां महाबाहो येयेदं धार्यते जगत. गीता सात पाच. शक्तिशाली शूर अर्जुना, तू परा आणि अपरा प्रकृतीला समजून घेणारा समर्थ आहेस. महाभाव अर्जुनाला श्रीकृष्ण सांगतात, शूरा वयम धीरा वयम वीरा वयम सुतराम गुणशालिनो बलशालिनो नयगामिनो नितराम जगदीश हे परमेश हे सकलेश हे भगवन जयमंगलम परमोज्ज्वलम नो देही परमात्मनम. हे सर्वशक्तिमान देवाधिदेव, आम्हालाही शूरवीर गौरव प्राप्त व्हावा असा आशीर्वाद द्या. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी. गीता एक चार. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्त जीविताः. गीता एक नऊ. युद्ध विशारदः महाबाहो वीर्यवान रथी अर्धरथी महारथी इत्यादी सर्व शूरवीरांचे गुणनिर्देशक आहेत. आपल्या ताकदीच्या बळावर धर्मानुसार युद्ध कर. जिंकलास तर राज्य स्थापन करशील आणि हारलास तर वीरमरण आले तर सर्वोपभोग घेशील. आपल्या प्रारब्धानुसार आलेल्या कर्माचरणामुळे मुक्त होशील असे शूर श्रीकृष्ण वीर अर्जुनाला उपदेश करतात. हीच महाभारतीय युद्धातील कर्म, ज्ञान आणि संन्यासपर अशी अलौकिक भक्तिगीता म्हणजेच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे येथे सांगण्यात आली आहे. अशा शूर हा श्री विष्णूंना त्रिवार वंदन. तीनशे चाळीस. शौरी ही वसुदेवाचा पुत्र. इंद्रो विवस्वानंदी इंद्रो विवस्वानंदी दीप्तांशु शौची शौरी शनेश्वर. ब्रह्मा विष्णुश्च रुद्रश्च स्कंदो वैश्रवणो यमः. श्री सूर्याष्टोत्तर नाम शतनाम स्तोत्रम. वत्सावते तत्पुत्राय वसुदेव प्रतापवान. अभिर्ददौ सुतम वीरम शौरिः कौशिक मौरसम. हरिवंश पुराण चौतीस तेहतीस. शक, किरात, हूण, पुलिंद, पुलकस, अभीर, यवन, खश या आणि अशा अनेक जाती यदुपती कृष्णांच्या आश्रयाने पुनीत झाल्या. कश्यपानी गाय चोरल्यामुळे ब्रह्मदेवाने कश्यपांना शाप दिला की तू आणि तुझ्या दोन्ही पत्नी अदिती आणि सुरभी पृथ्वीवर जन्म घ्याल. हेच ते कश्यप वसुदेव आणि अदिती व सुरभी या रोहिणी आणि देवकी नावाने पृथ्वीवर अभीर म्हणून जन्म घेऊन गायींची सेवा करीत राहिले. भगवंतानी कश्यपांना दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी वसुदेवाच्या घरी अभिराच्या घरी कृष्ण नावाने जन्म घ्यावा लागला. गोप अयनम यकृते जगत सार्वलौकिकम स कथम गाम गतो देशे विष्णुर्गोपवरः मागतः.
जे प्रभू विष्णू सर्व जीवांचे रक्षण करतात त्यांनाच अभीर गोप म्हणून जन्म घ्यावा लागला. मथुरेजवळ गोवर्धन पर्वताशी असलेल्या गोकुळात पापी कंसाच्या अधीन वसुदेव राहत होते. तेथे कृष्णाने जन्म घेतला. बद्ध्वा परिक्रम शौरी समूह्य कुटिलालकान उवाच हस्तिपं वाचा मेघनाद गंभीरया. भागवत दहा त्रेचाळीस तीन. तेव्हा शौरी श्रीकृष्णाने कंबर कसली, कुरळे केस बांधले व मेघाप्रमाणे गंभीर बाणांनी कुवलया पिडाच्या माहुताला हाक मारली. अर्थात श्रीकृष्णाला मारण्यासाठीच कंसाने ही योजना केली होती. भविष्य पुराणात श्रीकृष्ण आत्मप्रतिकृती दानविधी सांगतात. सर्वरत्न समायुक्ता तव विप्र निवेदिता आत्मा शंभू शिवशौरी शक्र सुरगणैर्वृतः तस्मात् आत्मप्रदानेन महात्मा सुप्रसिद्धतु. उत्तर पर्व एकशे पंच्याऐंशी नऊ ते अकरा. हे ब्राह्मण देवता, सर्व उपकरणे आणि रत्नांनी भरलेली ही माझी प्रतिमा आहे, ती मी तुम्हाला समर्पित करीत आहे. माझा आत्मा शंभू, शिव, विष्णू, इंद्र यामध्ये अधिष्ठित आहे. म्हणून आत्मप्रतिकृती दानाने माझा आत्मा प्रसन्न हो. भगवंताने जसं वचनपूर्तीसाठी स्वतःचे दान दिले तद्वतच या नश्वर देहाचे तुम्ही दान करून आत्म्यात प्रविष्ट व्हा, असे शौरी श्री विष्णू सांगतात. तीनशे एक्केचाळीस. जनेश्वर. जनेश्वर म्हणजे प्राण्यांचा ईश्वर, वैकुंठनाथ, जगदीश, सर्वेश्वर. ते वयं भवत्ता रक्षा भगवत विषयवासिनः नगरस्थो वनस्थो वा त्वं नो राजा जनेश्वर. अरण्यकांड तीन एकवीस. आम्ही नगरवासी वनात नगरात कुठेही राहिलो तरी आपणच आमचे रक्षक पालक आहात. जगन्नेता जगन्नाथो जगदीशो जनेश्वर जगन्मंगलदो जीवो जगत यवन पावनः. हनुमान सहस्रनाम स्तोत्रम सत्यात्तर. कृष्णद्वैपायन जजे जज्ञे धृतराष्ट्रो जनेश्वर क्षेत्रे विचित्र वीर्यस्य पांडुशैव महाबलः. महाभारत एक सत्तावन्न पंच्याण्णव. विष्टभ्यामहमिदं कृत्स्नम मेकांशेन स्थितो जगत. गीता दहा बेचाळीस. माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण जगत विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. भगवान श्रीकृष्ण हे सर्वश्रेष्ठ अधिपती आहेत आणि मोठमोठ्या देवतांसहित सर्व जीव त्यांच्या अंकित आहेत. असे श्री विष्णू सर्व प्राण्यांचे जनेश्वर आहेत. ते भक्ती, ज्ञान आणि वैराग्याने जाणून घेऊ.
तीनशे बेचाळीस. अनुकूल आत्मरूप असल्याने सर्वांना अनुकूल, अनुग्रह, कृपा, उपयुक्त, उचित. आत्मा एकची सर्वांतरी हो, सर्वांतरी एकची साक्षी, देव निजात्मा भक्त तो पाही. जिकडे तिकडे शोधित कारे फिरसी वेड्या परी, वसे तो देव तुझ्या अंतरी. तरी ते काठी डोंगर माती, संत मुनिजन प्रभुगण गाती, या विश्वाचा जो निर्माता जागा असे श्रीहरी. मिळतो मानव जन्म एकदा, ईश्वर एकच असे सर्वथा, अज्ञानाचा सारून पडदा येसन मार्गावरी, वसे तो देव तुझ्या अंतरी. चराचरात भगवंत ठासून भरला आहे, पण आपल्या माया विषय वासना अहंकाराने तो झाकला गेला आहे. प्रेयस ते अनुकूल व श्रेयस ते प्रतिकूल. ज्यात सुरुवातीला सुख वाटते ते अंती तापदायक दुःखद होते, आणि जे आधी दुःखद वाटते ते अंती आनंद देते. देव मानव दानव सर्वांना त्रिगुणी माया नाचवते. मी करता या नादात ते भगवंतापासून कोसो मैल दूर जातात व पराजित अपयशी झाले की भगवंताला साकडे घालतात. काळ दैव अनुकूल असेल तर सद्बुद्धी होते, प्रतिकूल असेल तर दुर्बुद्धी, हे जाणूनच आचरण करावे असे संत महात्मे आपल्याला उपदेश करतात. कधी दैत्यांना अनुकूल तर कधी देवांना प्रतिकूल असा निरंतर झगडा चालू असतो. म्हणून मानवा तू तरी सावध होऊन त्या अनुकूलास सतसत विवेक बुद्धीने जाणून घेऊन मृत्यू जाणून घेऊन मुक्तीच्या मार्गाला लाग, असे अनुकूल श्री विष्णू सांगतात. तीनशे त्रेचाळीस. शतावर्त शेकडो अवतार घेणारा. शत म्हणजे शेकडा आणि वर्तुळ आवर्त म्हणजे आवर्तन, फेरा, मंथन, निसर्ग, सृष्टीचक्र, युगे युगे धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. गीता चार आठ. कालगतीनुरूप भगवंताने चार युगात मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, बलराम, कृष्ण, कल्की असे दशावतार घेतले. तसे संत महात्मे, ऋषी, मुनी, तापसी, यक्ष, गंधर्व, किन्नर, योगी, ता, योगिनी, देव, दैत्य, मानव, पशु पक्षी, पर्वत, सागर, डोंगर, दर्या, संपूर्ण चराचर ब्रह्मांड चौऱ्याऐंशी लक्ष योनीत तो परमात्माच जर व्यापून आहे. खरं तर तो येतही जा येतही नाही आणि जात जातही नाही. तो सदैव निरंतर असतो. तो आधी आहे, एकला अव्याहत आहे, त्याला आधी मध्य अंत नाही. शतावर्त पेक्षा अनंत अवतार विभूती भागवत व गीता पुराणे ग्रंथात सांगितले आहेत. वसे हृदयी देवतो जाणा, ऐसा नभाचे परी व्यापको जाण तैसा, सदा संचला येतना जात नाही, तया विण कोठे रिता ठाव नाही. मनाचे श्लोक एकशे पंच्याण्णव.
कणकण मे भगवान अशा शतावर्त श्री विष्णूंना शतशः प्रणाम. तीनशे चव्वेचाळीस. पद्मी, हातात पद्म, हातामध्ये पद्म घ्या धारण करणारा. मोक्षदा श्रीगदी पद्मी शंकी श्री विष्णुश्च चक्रद्रिका शंखचक्र शंखचक्र जगदीनम मधुसूदन मनमे गतिताः श्रीधरः पद्मी चक्र सारंगी च सांख्यपी ऋषिकेशो गणचक्रो पद्मी चक्रसंखी च पातु. तेणे गडी शंख चक्री वासुदेव जब्र जग जगत संकर्षणो गडिशंखी पद्मी चक्री च पातु वहा. वदिचक्री शंखगडी प्रद्युम्न पद्मभृत प्रभु अनिरुद्ध शक्रगडी शंखी पद्मी च पातु. देवो नृसिंह शं नृसिंह शक्र जगद सखी तमामी नम तम अच्युताः श्रीगदी पद्मी चक्री शंखी च पातु वाह. यज्ञशंकी चक्र पद्मचक्री च हरिः कौमद कौमुदकी धरा कृष्णशंकी गदी चक्री चक्री मे भक्तमुक्तिदाम. चतुर्विंशती मूर्ती स्तोत्र एवं द्वादशाक्षर स्तोत्र. अग्निपुराण अठ्ठेचाळीस बारा. प्रत्येक श्लोकात भगवंताच्या दोन दोन मूर्तीचे स्तवन आणि बारा श्लोकांच्या प्रत्येक श्लोकाला एक एक अक्षर जोडले की ओम नमो भगवते वासुदेवाय असा द्वादशाक्षर मंत्र तयार होतो. ओम आणि पद्मी होम ओम कमळासारखे रत्न ही एकाग्रतेच्या प्रतिकेत प्र मला पूर्णत्व प्राप्त करण्यात मदत हो अशा श्री विष्णूंच्या पद्मी रूपास वंदन करते. तीनशे पंचेचाळीस. पद्मनिभेक्षण, कमळासारखे नेत्र असलेला, कमळाप्रमाणे कोमल नयन असणारा, याची दृष्टी प्रेमळ करुणार्द्र आहे. तो सदा सर्वदा आपल्या लेकरांवरती मायेची बरसात करतो. कधी अंजारून गोंजारून, कधी शिक्षा पीडा देऊन, तर कधी आजारांसारखे भय मृत्यू दाखवून सुधारतो. कासवी जशी आपल्या पिल्लास केवळ स्नेहार्द्र नजरेने स्तनपान करते, तद्वत हा परमात्मा प्रत्येक ब्रह्मांडात तसेच आत्मरूपाने प्रत्येक पिंडात राहतो. विष्णूच्या अनेक इंद्रियांना कमळाची उपमा देतात, कारण कमलदलामध्ये एक विशिष्ट रचना आहे जी स्वतः स्वच्छ करण्याची क्षमता देते, ज्यामुळे चिखलाने न मळता कमळ वर उमलते. या नैसर्गिक गुणामुळे चिखलातून बाहेर येणारे पण घाणीचा स्पर्श न झालेले असे प्रतिकात्मक संदर्भ तयार झाले आहेत. कमळ हे निर्दोष आहे, दूषित होत नाही. तद्वत परमात्मा करता असून मायारूपी चिखलात लिप्त होत नाही. अशा पद्मनिभेक्षण श्री विष्णूंची पद्मपूजा करूया.
अशा प्रकारे श्लोक क्रमांक पन्नास आणि नाम तीनशे पंचेचाळीस येथे संपन्न झाली. हरिओम.